आपलं माणूस. सासूघरात लाडू वळवत असतानाच घरातल्या नव्या सुनेने अशा प्रकारे पुस्तकात डोकं खुपसून अभ्यास करत वेळ वाया घालवणे सवीबाईंना सहन होण्यासारखं नव्हतं. पहिल्याच दिवशी त्यांनी सुवर्णाला सुनावलं. हे बघ, या घरात असली थेरं चालणार नाहीत. अभ्यास-बिभ्यास करायचा ते नंतर फावल्या वेळात. घरातली कामे आधी करायची. मी हे सगळं करते या घरासाठीच ना? सुवर्णा गप्प बसली. आपण या घरातली सून आहोत. नवीनच लग्न होऊन आलोय. आपल्या मर्यादा आपणच सांभाळायला हव्यात असा विचार करून सुवर्णाने पुस्तक मिटून ठेवलं आणि सवीबाईंच्या कामात मदत करायला सुरुवात केली. असंच एकदा सुवर्णा चकली तळत बसली होती. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. तिने पाहिलं. कोल्हापूरहून तिच्या बाबांचा फोन होता. एकच मिनिट हं. असं म्हणून सुवर्णाने फोन कानाला लावला. हं, बोला बाबा. सुवर्णा नाजूक आवाजात किणकिणली. लग्न होऊन मुंबईला पाठवणी करताना सुवर्णाच्या वडिलांनी तिला नवीन मोबाईल भेट दिला होता. एवढ्या लांब धाडलेल्या मुलीची चौकशी करायला दिवसातून एकदा तरी फोन यायचा. फोनवर बाबा बोलायचे, आई बोलायची. त्या दिवशीही आधी बाबा बोलले, त्यानंतर आई बोलली. आणि आईशी बोलण्याच्या नादात कढईतील चकलीचा घाणा करपला. केशवच्या आईला वैतागायला तेवढंच कारण पुरेसं होतं. कामाच्या वेळात मोबाईलवर गप्पा मारायची ही काय मेली पद्धत झाली? कामधंदे सोडून तासनतास गप्पा मारायला तुझे आईबाप रिकामटेकडे असतील, पण तू इथे नाहीयेस म्हणावं. सवीबाईंनी तिखट शब्दात बोलताना जळजळीतपणे सुवर्णाकडे पाहिलं आणि सुवर्णाला एकाएकी रडूच कोसळलं. आता रडतेस कशाला? मघाशी फोनवर गुलूगुलू बोलताना चांगली खिदळत होतीस. सवीबाईंच्या तोंडाचा पट्टा सुटला. हुंदका गिळून सुवर्णा पुन्हा कामाला लागली. 10 मिनिट झाले असतील नसतील तेवढ्यातच पुन्हा सुवर्णाचा मोबाईल वाजला. चमकून तिने स्क्रीनवरची अक्षरे पाहिली. अहो. तिने केशवचा नंबर अहो या नावाने सेव्ह करून ठेवला होता. तिने कढईतील चकल्यांचा घाणा बाहेर काढला. नंतर रिसिव्हरचं हिरवं बटण दाबलं. पलीकडून केशवचा प्रेमळ सुरात ओथंबलेला हॅलो ऐकताच त्याक्षणी सुवर्णा मघाचा अपमान विसरून स्वतःशीच गोड हसून केशवला हॅलोला तिने तितक्याच प्रेमाने प्रतिसाद दिला. काय करतेस? केशवने विचारलं. आईला मदत करतेय. चकल्या तळतेय. चकल्या तळतेस? अगं, पुढच्या आठवड्यात तुझी बँकेची परीक्षा आहे ना? अभ्यास कर ना त्यापेक्षा. बँकेत चांगली नोकरी लागली तर ह्या चकल्या लाडूंच्या दहापट पगार मिळवशील तू. बोलता बोलता केशवच्या आवाजात नकळत चिडचिडा झाला. हे मला सांगण्यापेक्षा तुमच्या आईलाच सांगा की. सुवर्णाचाही आवाज नकळत वरच्या पट्टीत सरकला. काय सांग आईला? हं, हा आवाज कुठून आला? फोनमधून तर नाही? मग कुठून? सुवर्णाने आवाजाच्या दिशेने पाहिलं. केशवची आई कमरेवर दोन हात ठेवून सुवर्णाच्या मागे उभी राहिली. सुवर्णाने मी तुम्हाला नंतर फोन करते असं म्हणून फोन पटकन बंद केला. आपण आल्या आल्या हिने फोन बंद केला हे पाहून केशवची आई अधिकच चिडली. कमरेवर हात ठेवून गरागरा डोळे फिरवत म्हणाली, काय गं, केशवकडे चाहड्या करतेस माझ्या? खुशाल कर. घाबरत नाही मी हं तुला.
अं? सुवर्णा भांबावली. अं? काय अं? केशवचाच फोन होता ना? हो, पण. पण. आता ततफ कशाला करतेस? माझ्या चहाड्या करून माझ्याविरुद्ध त्याचे कान फुंकताना बरा जोर येतो तुला. पण सांगून ठेवतेय, मी घाबरत नाही तुला. सुवर्णा हादरलीच होती. काय बोलावे तेच तिला सुचत नव्हतं. तिने मनातल्या मनात शब्द गोळा केले आणि हळूच आवाजात म्हणाली, मी कशाला तुमच्या चहाड्या करू? आणि घाबरण्याचा प्रश्न कुठे येतो? हो, आता तू कशाला कुणाला घाबरशील? तुला हवे ते तू स्वतःच मिळवलंस ना? संभाषणाला वेगळेच वळण लागले होते. आता सुवर्णाचाही राग वर उफाळला. काय? काय मिळवलंय मी? भुरळ चेटूक. मला तोंड वर करून विचारतेस काय मिळवलं? एवढा सोन्यासारखा नवरा मिळवलास तोही मुंबईचा. आईबापाचा एकुलता एक, मुंबईत स्वतःच्या मालकीचं घर असणारा. भुरळ घातलीस तू त्याला तुझ्या रूपाची. तू माझ्या मुलावर जादू केली. चेटकीण आहेस तू चेटकीण. आता मात्र सुवर्णाच्या संतापाचा कडेलोट झाला. शब्दाने शब्द वाढला आणि महिनाभरातच सासू-सुनेत पहिलं भांडण कडाक्याचं झालं. संध्याकाळी केशव घरी आल्यानंतर दोघींनीही आपापली बाजू त्याच्यासमोर मांडली. ही मुलगी अख्खा दिवस मोबाईलवर असते. आधी तिने तिचा मोबाईल माझ्या ताब्यात द्यावा, नाहीतर या घरात राहता कामा नये. अशी टोकाची भूमिका सवीबाईंनी घेतली. नाईलाजाने सुवर्णाला आपला मोबाईल त्यांच्या ताब्यात द्यावा लागला. कुणाची बाजू घ्यावी हे नीट न ठरवता आल्यामुळे केशवने गप्प राहणंच पसंत केलं. पण त्याच्या गप्प राहण्याचा दोघींनीही अर्थ भलताच घेतला. तू आता बायकोचा बैल झाला आहेस. आईच्या या आरोपावर तुम्ही एवढे मोठे झालात तरी अजून आईच्या पदराआडच लपून राहताय, असा प्रत्यारोप सुवर्णाने पण केला होता. सुखी कुटुंबात कुठेतरी एक ठिणगी पडली होती. वणवा होण्याआधी ती विझवायला हवी होती. केशवने त्या दिवशी दोघांचीही माफी मागून दोघींनाही शांत केलं. ठिणगी विझली. निदान केशवची तरी तशीच समजूत झाली होती. त्या रात्री केशवने सुवर्णाची नीट समजूत काढली. दोनच खोल्या असल्यामुळे केशवची आई स्वयंपाकघरात अंथरूण घालून झोपायची, तर केशव आणि सुवर्णा बाहेरच्या खोलीत झोपायचे. आई निजल्यानंतर केशवने नाईट लॅम्प लावला आणि पडल्या पडल्या सुवर्णाच्या केसातून हात फिरवला. हलक्या आवाजात तिच्याशी बोलायला सुरुवात केली. वडिलांच्या पश्चात आईने आपल्याला मोठे करताना किती कष्ट उपसले ते पुन्हा एकदा सांगितलं. सुवर्णानेही पटलं अशा अर्थी मान डोलावली. केशवने समाधानाचा निश्वास सोडला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुवर्णाने उठून सासूबाईंना स्वयंपाकघरात मदत करायला सुरुवात केली. त्या भाजी फोडणीला टाकत असताना सुवर्णाने केशवच्या डब्यासाठी लागणाऱ्या पोळ्या लाटायला सुरुवात केली. जणू काल काही घडलंच नव्हतं अशा थाटात वागायला सुरुवात केली. केशवला खाऊ घातलं, त्याचा डबा भरून दिला. सासूबाईंच्या गोळ्या औषधं काढून दिली. स्वतः खाल्लं आणि आपला डबा घेऊन केशवच्याच बरोबर क्लासला जाण्यासाठी बाहेर पडली. आई, आज सुवर्णाला घरी यायला उशीर होणार आहे. ती क्लासनंतर लायब्ररीत अभ्यासाला बसणार आहे. हे तिला काल मला सांगता येत नाही? तिने तुझ्याकडे वकीलपत्र दिलं वाटतं, की तू स्वतःहून घेतलंस? ओतप्रोत कुजकट आवाजात केशवच्या आईने केशवला विचारलं नि सुवर्णाकडे वळून म्हणाली, आता जाता जाता वाटेत तुम्हाला माझ्या चहाड्या करायला भरपूर वेळ मिळेल नाही?
सुवर्णाला कसंसंच झालं. ती मनोमन दुखावली. पण मनातलं दुःख चेहऱ्यावर येऊ नये म्हणून स्वतःशीच हसली. बोलावंसं वाटूनही काही बोलली नाही. सासूबाई काहीही बोलल्या तरी आपण शांत राहायचं हा निश्चय तिने मनाशी केला होता. आदल्याच दिवशीचा प्रकार घडू नये म्हणून ती क्लास संपल्यानंतर केशवच्या कॉलेजात गेली. तिथे केशवने प्रिन्सिपॉल सोमन सरांना सांगून सुवर्णाची लायब्ररीत अभ्यास करण्याची परवानगी काढली होती. क्लास आणि त्यानंतर कॉलेजच्या लायब्ररीत 3 तास अभ्यास करून सुवर्णा घरी परतली. त्यावेळी केशवच्या आईच्या गालांचा फुगा झाला होता. परीक्षेपर्यंतचे पुढचे 15 दिवस अभ्यासासाठी वेळ द्यायचा हा निर्धार करून सुवर्णा गप्प राहिली. बँकेच्या परीक्षा पार पडल्या आणि सुवर्णाने पूर्वीसारखं घरकामात आणि फराळाच्या कामात सासूबाईंना मदत करायला सुरुवात केली. सून चांगली वागते या जाणिवेने केशवची आईदेखील निवळली. जप्त केलेला मोबाईल सुवर्णाला परत मिळाला. वरकरणी सगळं सुरळीत चाललं होतं. तरीही नाकावर टिचून ही मुलगी परीक्षेला बसली याचं दुःख त्यांच्या मनात ठुसठुसत होतं. आणि आपल्याला माहेरहून मिळालेला मोबाईल या बाईने काढून घेतला होता, त्यामुळे आपल्याला 15 दिवस आपल्या आईवडिलांशी बोलता आलं नसल्याची चीड सुवर्णाच्या मनात खदखदत होती. नात्यातला तडा दिसत नसला तरी पूर्णपणे सांधला गेला नव्हता. कदाचित 6-8 महिने उलटले. मध्यंतरीच्या काळात बँकेच्या परीक्षेचा रिझल्ट लागला. सुवर्णा परीक्षेत पास झाली. इंटरव्ह्यू झाला आणि क्लार्क म्हणून तिला स्टेट बँकेत नोकरी मिळाली. पहिलीच ब्रँच मिळाली ती मुलुंडला. गिरगावपासून मुलुंड जरा लांबच होतं. 2 ट्रेन बदलून जावं लागणार होतं. पण एवढा त्रास सोसण्याची सुवर्णाची तयारी होती. कारण स्टेट बँकेतली चांगल्या पगाराची कायमस्वरूपी नोकरी मिळाली होती. सुवर्णा खुश होती. केशवलाही आनंद झाला होता. पण केशवच्या आईला मात्र हे आवडलं नव्हतं. गावातून आलेली ही मुलगी मुंबईत आल्या आल्या सरकारी बँकेत नोकरीला लागून दणदणीत पगार मिळवते हे त्यांना झोंबलं होतं. सुवर्णाने आपलं अपॉइंटमेंट लेटर सासूबाईंना दाखवलं होतं. त्यावरचा पगाराचा आकडा बघून सवीबाईंच्या कपाळावर मत्सराची आठी उमटली होती. सुवर्णाने अजूनही त्यांच्या आठीकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांच्या हातावर पेढा ठेवला. सुवर्णाची नोकरी सुरू झाली. प्रोबेशनचे पहिले 6 महिने संपले. ती कन्फर्म झाली. नोकरीत पर्मनंट झाली. त्या 6 महिन्यांमध्ये सुवर्णा मुंबईच्या लोकल ट्रेनच्या प्रवासात सरावली. उडी मारून ट्रेन पकडणं आणि सीट मिळवणं तिला जमू लागलं होतं. घराबाहेर पडल्यामुळे इतरही अनेक अनुभव मिळत होते. मूळचीच हुशार सुवर्णा महानगरीच्या वातावरणात स्मार्ट झाली. तिची केशभूषा, वेशभूषा बदलली. ती अधिकच नीटनेटकी राहू लागली. त्यामुळे पूर्वीपेक्षा अधिकच सुंदर, अधिकच आकर्षक दिसू लागली. पैशांमुळे येणारा आत्मविश्वास तिच्या चेहऱ्यावर दिसू लागला. नोकरीच्या निमित्ताने सुवर्णा आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत घराबाहेर राहू लागली होती. सवीबाईंनी तिचं नोकरी करणं स्वीकारलं असलं तरी त्यांना ते मनापासून मान्य नव्हतं.
त्यांच्या मनामध्ये अशी काहीतरी जलसी होतीच. आपण लाडू चिवडा फराळ करून मिळवू शकलो नाही, त्याच्या दामदुपटीने ही मुलगी पैसे कमावून आणते हे मनात डाचत होतं. असूया मनात खदखदत होती. चांगला पगार मिळाल्यामुळे सुवर्णा आपल्या झुळझुळीत साड्या, ड्रेसेस घालत होती. स्वतःच्या पैशाने स्वतःला हव्या त्या वस्तू घरात आणत होती. पहिल्याच पगारात तिने मायक्रोवेव्ह ओव्हन घरात आणलं. दुसऱ्या पगारानंतर तिने बाहेरच्या खोलीत एअर कंडिशन बसवून घेतला होता. तिच्या नोकरीमुळे घरात सुबत्ता येऊ लागली होती. त्यामुळे केशवचा तिच्याकडे बघण्याचा, वागण्याचा दृष्टिकोनही बदलला होता. एक दोनदा काही कारणांवरून घरात थोडं वाजलं. त्यावेळी केशवने सुवर्णाची बाजू घेतली होती. आईला गप्प बसण्याचा सल्ला दिला होता. केशवच्या या वागण्यामुळे सवीबाईंच्या आत्मसन्मानाला कुठेतरी तडा गेला. सासू सुनेतल्या तणावात छोट्या छोट्या गोष्टींची भर पडत होती. एकदा माणसाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कलुषित झाला की त्याने केलेल्या चांगल्या कृती आपल्याला कलुषित वाटायला लागतात. एकदा एखादा माणूस आपल्याला आवडत नसलं की त्याने केलेल्या सगळ्याच गोष्टीत काही ना काही खोट दिसू लागते. सुवर्णा आणि सवीबाईंच्या बाबतीतही तोच प्रकार झाला होता. काही कडू, काही गोड आठवणींना मागे ठेवून लग्नानंतरचं नव्या नवलाईचं पहिलं महत्त्वाचं वर्ष संपलं. पुढील कथा बघू पुढील भागात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.